तर एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावरती फार हास्य नसतं आणि त्यामुळे ते लोकांना नाराज असल्याचं वाटू लागतं, असं फडणवीसांनी म्हटलंय.
नाही, पण दिसताना परसेप्शन असं झालं की उद्या सांगेन, उद्या सकाळी सांगेन, उद्या दुपारी सांगेन. आणि अजितदादांवर मात्र तुमचा प्रभाव खूप होता. ते म्हणाले की यांचं काय असो ते असो, मी मात्र शपथ घेणार.
शिंदे साहेबांसमोरही प्रश्न तोच होता की मुख्यमंत्री होतो, उपमुख्यमंत्री व्हावं की नाही, असा प्रश्न त्यांच्यासमोर होता. पण मी त्यांना माझा अनुभव सांगितला. सांगितलं की तुम्हाला एक पक्ष चालवायचा आहे, पक्ष चालवायचा असेल आणि तुमचा पक्ष असा आहे, माझ्या पक्षामध्ये तर अनेक नेते आहेत, एक मोठं संघटन आहे, दिल्लीला आमचे सगळे नेते मंडळी आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, पण तुमचा पक्ष हा तुमच्या एका खांबावर उभा असलेला पक्ष आहे. नवीन तुलनेनं, कारण विभाजन झाल्यानंतर तुलनेनं चांगलं यश मिळालेला तुमचा पक्ष आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बाहेर राहून हे चालवणं कठीण जाईल, त्यामुळे तुम्ही सरकारमध्ये आलं पाहिजे, ते त्यांनी मान्य केलं. आता काय असतं बघा, जसं तुम्ही म्हणाल ना माझ्या चेहऱ्यावर हास्य नेहमीच असतं, ते फार क्वचित असं असतं, तसं त्यांच्या चेहऱ्यावर फार कधी हास्य नसतं तुम्ही जर बघितलं असेल. पण ते मुख्यमंत्री होते तेव्हाही तसाच चेहरा होता, तर कोणी इंटरप्रिटेशन केलं नाही. आणि उपमुख्यमंत्री झाल्यावर तसा चेहरा पाहिल्यावर बघा हसतच नाही, हे नाराजच आहेत, असं इंटरप्रिटेशन झालं. त्यामुळे हे जे काही व्यक्तिमत्वाचं इंटरप्रिटेशन होतं हे तो काळ, ती परिस्थिती यानुसार होतं, तसं ते झालं.
पण म्हणजे ह्यात असं मत करून घेणाऱ्यांचा फार दोष नाही. <laughs>